नमस्कार प्रेक्षक हो, आवाज माझामध्ये मी तेजस्विनी आपलं मनपूर्वक स्वागत करते. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या म्युझिक लॉन्चला आपण आलेलो आहोत आणि माझ्यासोबत आहे दिव्य हेगडे, जिने संत कान्होपात्रा यांना आवाज दिलेला आहे. नमस्कार, रामकृष्ण हरी.
नमस्कार. रामकृष्ण.
कसा होता अनुभव? म्हणजे पहिलाच मला वाटतं मराठी चित्रपट तुमचाही असेल ज्याला तुम्ही पहिल्यांदा प्लेबॅक देताय.
नाही, माझा पहिला चित्रपट सुभेदार होता, दिग्पाल दादांचा.
हां. अच्छा. बरं.
सो त्यानंतर अनेक चित्रपटांमध्ये काम करायची संधी मिळाली, पण प्रमुख तर मुक्ताई हा विषय खूप जास्त जवळचा आणि खूप जास्त, खूप मला असं वाटतं की तरी आजच्या पिढींना खूप माहिती नाही आहे तरी या विषयाबद्दल.
हां, हां. हां.
बट ह्यासाठी प्लेबॅक करताना एक खूप डिवाईन एक्सपिरियन्स होता. आणि जी मेडली आहे ती कंपोज केली आहे दिवंगत मनीषा दाजी यांनी. खूप सुंदर काम केलं आहे. आणि सगळा तो दृश्य, सगळं जे माऊलींचं जे समाधी, ते अगदी गाताना आणि गाताना व्हिज्युअल्सही होते ते already.
हां. हां.
So it helped a lot while singing आणि डिलिव्हर करताना. सो असं खूपच डिवाईन एक्सपिरियन्स होता.
संत कान्होपात्रा समजून घेताना, म्हणजे गाण्यातनं प्रकट होताना काही विशेष अभ्यास केला आहे?
विशेष अभ्यास म्हणण्यापेक्षा ती फीलिंग एम्पथाईज करणं खूप महत्त्वाची होती गाताना, की त्यावेळी त्यांना काय वाटत असेल की आता माऊली समाधी घेत आहेत आणि तेव्हा सगळे संत त्यांना शेवटची भेट देण्यासाठी गेले आणि ते आम्ही बघतही होतो स्क्रीनवरती आणि आम्ही गातही होतो ते फायनल रेकॉर्डिंग.
हां.
बट हे स्क्रॅचमध्ये पण गाताना ते डिवाईन एनर्जी एक्सपिरियन्स करायचं होतं. That was the input. शब्द एवढे सुंदर आहेत की ते ऑटोमॅटिकली ते पोहोचवत आहेत जे फील आहे, but visuals added everything.
हं.
So हे सगळं डोक्यात ठेवून ते डिलिव्हर करायचा प्रयत्न केला.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you.
कसं वाटतंय चित्रपटात?
छान वाटतंय. म्हणजे दिग्पालबरोबर याआधी पण मी काम केलेलं आहे. मागील चित्रपटात पण मी विनोदी भूमिकाच केली होती. या चित्रपटामध्ये ग्रामजोशी नावाची भूमिका आहे, जी मी साकारतोय. म्हणजे माऊलींच्या कुटुंबाला दोन व्यक्तींनी त्रास दिलेला आहे, तर विसोबा खेचर आणि दुसरे ग्रामजोशी. ही थोडं ग्रे शेड असलेली भूमिका आहे, जी करताना मलाही खूप मजा आली. आणि संपूर्ण चित्रपटभर मी विसोबा खेचरकरांनी योगेश सोबत त्यांची आणि माझी जोडी संपूर्ण चित्रपटामध्ये आहे. आणि चित्रपट करताना खरंच खूप छान मजा आली, शिकायलाही मिळालं, मजा आली.
प्रेक्षकांना आपण आवाहन करूया, 18 तारखेला चित्रपटगृहात येऊन चित्रपट पाहणे.
अर्थातच 18 एप्रिलला संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई हा चित्रपट संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर जगभरात प्रसिद्ध होतोय, प्रदर्शित होतोय. तेव्हा हा मोबाईलवर न पाहता जेव्हा येईल तेव्हा बघा मोबाईलवर, पण त्याच्या आधी मात्र चित्रपटगृहात जाऊनच हा चित्रपट पहा, तरच तुम्हाला या चित्रपटाची मजा येईल.
रामकृष्ण.